आता जिंकेपर्यंत हार फुलं स्वीकारणार नाही, आपण जेव्हा जिंकू तेव्हा हार घालू असा निर्धार उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलाय. भाजप आमदार तमिळ सेल्वन यांना उद्देशून बोलताना फडणवीसांनी हे वक्तव्य केलंय. राज्यातील फोडाफोडीचं राजकारण लोकांना आवडलेलं नाही अशा शब्दात मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी मोदी शहांना जोरदार टोला लगावलाय. शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण निशाणी काढून घेणंही लोकांना आवडलं नाही, याबाबत अमित शहांना कल्पना दिली होती असं राज ठाकरे यांनी मनसे पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात बोलताना सांगितलंय. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष राज ठाकरे यांची पुन्हा एकदा अध्यक्षपदी निवड झालेली आहे. दोन हजार अठ्ठावीस पर्यंत मनसेचे अध्यक्ष म्हणून राज ठाकरे यांची केंद्रीय निवडणूक समितीनं घोषणा केली. निवडणूक आयोगाच्या नियमानुसार दर पाच वर्षानंतर अशा पद्धतीची निवडणूक प्रक्रिया घ्यावी लागते, त्या दृष्टीनंच मनसेची निवडणूक प्रक्रिया पार पडली. मुंबईतील बीकेसीमध्ये मनसैनिकांनी राडा केला. पाकिस्तानी क्रिकेट संघाशी संबंधित वस्तूंची विक्री करणाऱ्या स्पोर्ट्स टेक्नॉलॉजीच्या फॅनकोड ॲपच्या कार्यालयावर मनसेनं धडक दिली. भारतात पाकिस्तानची क्रिकेट जर्सी कशी विकली जाते याचा मनसैनिकांनी जाब विचारला. उपमुख्यमंत्री अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाली आहे. प्रफुल्ल पटेलांच्या राजीनाम्यामुळे रिक्त झालेल्या जागेसाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून सुनेत्रा पवारांना उमेदवारी देण्यात आली. इतर कुणीही अर्ज न भरल्यानं त्यांची बिनविरोध निवड झाली आहे. सुनेत्रा पवार यांची राज्यसभेवर बिनविरोध निवड झाल्यावर पार्थ पवार यांनी त्यांना शुभेच्छा दिल्या. आई, तुझे मनापासून अभिनंदन आणि खूप साऱ्या शुभेच्छा अशी फेसबुक पोस्ट करत त्यांनी आपल्या आईला शुभेच्छा दिल्या. मुंबई शिक्षक मतदारसंघात धनदांडग्यांचं डिपॉझिट जप्त करून शिक्षक भारतीचे उमेदवार सुभाष मोरे निवडून येतील असा विश्वास कपिल पाटील यांनी व्यक्त केलाय. ही निवडणूक कुणाच्या विरोधात नाही तर शिक्षकांच्या हक्कासाठी असल्याचं यावेळी कपिल पाटील यांनी म्हटलंय. धारावी प्रकल्पग्रस्तांचं कुर्ला भागात पुनर्वसन करण्यास शिवसेना शिंदे गटाच्या आमदारांनाच विरोध केलाय. कुर्ला नेहरू नगरमधील मातृदुग्ध शाळेच्या आठ एकर जागेवर पुनर्वसन करण्याचा निर्णय महायुतीनं घेतलाय. मात्र पुनर्वसन इथे होऊ नये यासाठी मुख्यमंत्र्यांकडे पाठपुरावा करणार असं मंगेश कुडाळकर यांनी सांगितलंय. मी पुन्हा येईन अशी ग्वाही वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी दिली आहे. त्याचवेळी भाजप नागनाथ आणि काँग्रेस सापनाथ आहे अशा शब्दात त्यांनी दोन्ही पक्षांवर हल्ला चढवलेला आहे. वंचित ही भाजपची बी टीम असल्याच्या आरोपांवरून आंबेडकरांनी संताप व्यक्त केलाय. अजित पवार गटाच्या सूरज चव्हाण यांनी रोहित पवारांना टोला लगावलेला आहे. रोहित पवार हे जयंत पाटलांच्या त्रासाला कंटाळून पक्ष सोडतील. रोहित पवारांनी आमच्या चिंतेपेक्षा स्वतःची चिंता करावी. रोहित पवारांना राज्याचं नेतृत्व करायचं आहे, त्यांच्या महत्वाकांक्षेपायी त्यांना कुणीही थांबवू शकत नसल्याचं सूरज चव्हाण यांनी म्हटलं. शिंदे गटाचे राहुल कलाटे यांनी आगामी विधानसभा निवडणुकीत मविआकडून लढणार असल्याची माहिती मिळते. त्यामुळे एकनाथ शिंदे गटाच्या शिवसेनेला मोठा धक्का बसणार आहे.
केंद्रीय मंत्रिपद तिसऱ्यांदा स्वीकारल्यानंतर प्रथमच नागपूर विमानतळावर दाखल झालेल्या नितीन गडकरी यांचं भाजप कार्यकर्त्यांनी स्वागत केलं. यावेळी बोलताना जनतेनं भरभरून दिलेल्या प्रेमाबद्दल गडकरींनी आभार मानले. तसंच यापुढे अधिक जोमानं काम करण्याचा मनोदयही त्यांनी व्यक्त केला. चंद्रपूरच्या खासदार प्रतिभा धानोरकर यांनी विजयी रॅलीत ताल धरला. राजुरा इथे पार पडलेल्या काँग्रेसच्या धन्यवाद रॅलीत त्यांनी महिला कार्यकर्त्यांच्या आग्रहास्तव ठेका धरला. यावेळी कार्यकर्त्यांचा उत्साह द्विगुणित झाला होता. खासदार प्रणिती शिंदे यांनी लोकसभेत विजयी झाल्यानंतर सहकुटुंब विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं. यावेळी महाराष्ट्र ही संतभूमी म्हणून जाहीर व्हावी यासाठी केंद्र सरकारकडे आपण मागणी करणार असल्याची माहिती प्रणिती शिंदे यांनी दिली आहे. पंढरपूरमध्ये खासदार प्रणिती शिंदे यांच्या आभार मेळाव्यात जोरदार घोषणाबाजी करत गोंधळ घालण्यात आला. पंढरपूरमध्ये मतदार आभार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी दिवंगत आमदार भारत भालके यांच्या समर्थकांनी भारत भालके यांचा फोटो कार्यक्रमाच्या ठिकाणी नसल्यानंच भालके समर्थकांनी घोषणाबाजी केली. लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटानं यश मिळवल्याबद्दल राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा सांगलीच्या इस्लामपूरमध्ये सत्कार करण्यात आला. यावेळी आगामी विधानसभा निवडणूक जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली लढण्याचा निर्धार उपस्थित राष्ट्रवादीच्या आमदारांनी बोलून दाखवला. शेतकऱ्यांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्रयत्न केला जाईल, नाही सुटल्या तर चार महिन्यांनी सरकार बदलणार आहे, असं एक मोठं वक्तव्य शरद पवारांनी केलंय. पवारांनी बारामती तालुक्याच्या दुष्काळी भागाचा दौरा करत शेतकऱ्यांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. कोल्हापूरचे नवनिर्वाचित खासदार शाहू महाराज छत्रपती यांनी पावसानं नुकसान झालेल्या गावांना भेटी दिल्या. कागलच्या तमन्ना कवाडा बेरडवाडी या भागामध्ये दोन दिवसापूर्वी ढगफुटी सदृश पाऊस झाला. तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई देण्याच्या सूचना शाहू महाराजांनी तहसीलदारांना दिल्या. विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे शेतकऱ्यांच्या प्रश्नावर आक्रमक झाले आहेत. बँका शेतकऱ्यांना पीक कर्ज देत नाहीयेत, खास करून राष्ट्रीयकृत बँका शेतकऱ्यांना दारातही उभं करत नाहीयेत, असा आरोप दानवेंनी केलाय. शेतकऱ्यांना बँकांनी वेठीस धरू नये, अन्यथा बँकेच्या फलकावर काळं फासू असा इशारा त्यांनी दिलाय. मनोज जरांगे यांनी अंतरवाली सराटीमधील आपलं उपोषण अखेर स्थगित केलंय. शंभूराज देसाई आणि संदीपान भुमरे यांच्या शिष्टमंडळानं अंतरवाली सराटीत जरांगेंची भेट घेतली. शंभूराज देसाई यांनी जरांगेंकडे एक महिन्याचा अवधी मागून घेतलाय. यावर चौदा जुलैला आपण काहीच ऐकणार नाही आणि विधानसभा निवडणुकीत उतरू असा इशारा जरांगेंनी दिलाय. मराठा समाजाला ओबीसीमधूनच आरक्षण द्यावं, जरांगेंची मागणी मान्य करण्याची सूचना सरकारला करावी यासाठी जालन्याचे खासदार कल्याण काळे यांनी राज्यपालांना पत्र लिहिलंय.
ओबीसी नेते लक्ष्मण हाके अंतरवाली सराटीत आंदोलन करण्यावर ठाम आहेत. प्रशासनानं परवानगी दिली नाही तरी आमरण उपोषण करणार अशी भूमिका हाकेंनी घेतली आहे. यासाठी अंबडमध्ये ओबीसी बांधवांची बैठक पार पडली. बैठकीत अंतरवालीतील मंदिरात आमरण उपोषण करण्याचं ठरलेलं आहे. आता यावर राज्य सरकार आणि प्रशासन काय भूमिका घेणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मर्सिडीज बेन्झ कंपनी यावर्षी महाराष्ट्रात तीन हजार कोटींची गुंतवणूक करणार असल्याची माहिती उद्योगमंत्री उदय सामंत यांनी एक्स या समाज माध्यमावर ट्विट करत दिली. यामुळे महाराष्ट्रात उद्योगधंद्यासह रोजगारात मोठ्या संख्येनं वाढ होणार असल्याचं सामंत यांनी सांगितलं. सुप्रीम कोर्टानं दोन हजार चोवीसच्या परीक्षेत ग्रेस मार्क मिळालेल्या नीटच्या विद्यार्थ्यांना दिलासा दिलाय. ग्रेस मार्क मिळालेल्या एक हजार पाचशे त्रेसष्ट विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा घेण्याचे निर्देश कोर्टानं दिले. तेवीस जूनला ही परीक्षा घेतली जाणार आहे. मागासवर्गीयांच्या परदेशी शिक्षणात मनुस्मृती सरकारनं अडथळा आणलाय असा गंभीर आरोप शरद पवार पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांनी केलाय. समाज कल्याण विभागाच्या परदेशी शिष्यवृत्तीसाठी जाचक अटी लावण्यात आल्या आहेत. यामुळे अनुसूचित जातीमधील होतकरू तरुणाई परदेशी शिक्षणाच्या संधीपासून वंचित राहणार आहे असा आरोप आव्हाड यांनी केलाय.
त्या झोपडपट्टीतल्या पोरांनी रिमिक्स.
साताऱ्यातील माण आणि खटाव या दुष्काळी तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. माण तालुक्यातील शिंगणापूर आणि खटाव तालुक्यातील डाळमोडी घाडगे वस्ती परिसरात ढगफुटी सदृश पावसामुळे शेती वाहून गेली. शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जळगाव जिल्ह्यात मान्सूनचं जोरदार आगमन झालंय. विजांच्या कडकडाटासह धो धो पाऊस बरसत होता. रस्त्यावर पाणीच पाणी झाल्याचं पाहायला मिळालं. या पावसामुळे पेरणीच्या कामांना वेग येणार आहे. उकाड्यापासून हैराण नागरिकांचीही सुटका झाली आहे. जळगावच्या तहसील कार्यालयात पावसाचं पाणी शिरलं. मुसळधार पावसामुळे जळगाव तहसील कार्यालयातील वेगवेगळ्या विभागांमध्ये पावसाचं पाणी शिरलं. एक तासाभराच्या पावसामुळे तहसील कार्यालयाला तलावाचं स्वरूप आलं. यामुळे कर्मचाऱ्यांची मात्र पुरती तारांबळ उडाली. वाशिम जिल्ह्यातल्या अनेक भागात पावसानं हजेरी लावली. रिसोड शहरासह बिबखेड, भोकरखेडसह अनेक गावात संध्याकाळी वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटात जोरदार पाऊस झाला. या पावसामुळे पेरणी झालेली हळद, कापूस या पिकांना चांगलाच आधार मिळणार आहे. तसंच पाणीसाठ्यात वाढ होण्यास मदत होणार आहे. सांगलीच्या तासगाव तालुक्यात ढगफुटी सदृश पाऊस झालाय. त्यामुळे ओढे नाले तुडुंब भरून वाहू लागलेत. कौलगे, सावळज आणि खुसगाव यासह परिसरात तुफान पाऊस झालाय. त्यामुळे काही ठिकाणी ओढ्यावरील पुलावरूनही पाणी वाहू लागल्यानं वाहतूक काही काळ बंद झाली होती. अंबरनाथच्या अनेक परिसरात पावसानं जोरदार हजेरी लावली. पावसामुळे अंबरनाथ पश्चिमेकडील बी केबिन रोडवरील समाजसेवा सोसायटीतील अनेक घरांमध्ये पावसाचं पाणी शिरलं. पावसामुळे पालिका प्रशासनाची नालेसफाईचं पितळ उघडं पडल्याचं पाहायला मिळालं.
वाशिमच्या आडोळी गावातील शेतात जाणाऱ्या पांदण रस्त्यांची पावसामुळे दुरवस्था झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना शेतात जाताना मोठी कसरत करावी लागते. लवकरात लवकर या रस्त्यांची दुरुस्ती करावी अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. मंत्री अनिल पाटील यांनी आपत्ती व्यवस्थापनाची बैठक घेतली. बैठकीत घाटकोपरमधील दुर्घटनाग्रस्त लोकांना किती मदत झाली याचा आढावा घेण्यात आला. यातील सोळा जणांच्या कुटुंबियांना पाच लाखांची मदत देण्यात आली, तर एका व्यक्तीचं कुटुंब महाराष्ट्राबाहेर असल्यानं त्यांना लवकरच मदत मिळेल अशी माहिती अनिल पाटील यांनी दिली आहे. पावसाळ्यात टीडीआरएफ म्हणजेच ठाणे आपत्ती प्रतिसाद दल आणि ठाणे महापालिकेचा आपत्ती व्यवस्थापन विभाग सज्ज झालाय. अतिवृष्टीनं काही अडचण आल्यास तीसहून अधिक जवान चोवीस तास तैनात असतील. तसंच पंधरा जूनला एनडीआरएफ टीमही ठाण्यात दाखल होणार आहे. अतिवृष्टीच्या पूरपरिस्थितीत या टीम ठाणे जिल्ह्यात मदत करतील.